ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राहत्या घराला मालमत्ता कराची आकारणी करण्याच्या बदल्यात पन्नास हजाराची लाच स्वीकारताना पालिकेचा वरिष्ठ लिपिक योगेश महालेसह निवृत्त कर्मचारी सूर्यकांत कर्डक या दोघांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केली आहे. डोंबिवली पश्चिमेकडे राहणाऱ्या तक्रारदाराने कर्डक यांना घरात मालमत्ता कराची आकारणी करण्यासाठी पैसे दिले होते. मात्र तरीही त्याने कर आकारणी केली नव्हती. त्यामुळेच संतापलेल्या नागरिकांनी त्याला जाब विचारण्यास सुरुवात केली. आपण निवृत्त झालेले असल्याने संबंधित अधिकाऱ्यांना पैसे द्यायला लागतील अशी बतावणी करून त्याने पुन्हा तक्रारदाराकडे पन्नास हजार रुपयांची मागणी केली होती. हे पैसे कर्डकच्या वतीने पालिकेचा वरिष्ठ लिपिक योगेश महाले याने स्वीकारताच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्या दोघांनाही अटक केली आहे. दरम्यान लाच घेताना व्हिडिओ देखील व्हायरल झालाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.